नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सदाफळ राहाता कृषी मार्केट या बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, मी हा नवीन उपक्रम माझा छंद म्हणून सुरुवात केली आणि याला भरपूर प्रतिसाद मिळतो आहे. तर गेल्या काही दिवसापासून आपण राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमधील डाळिंब, भाजीपाला, कांदा यांचे लिलाव आपण लोकांना घरापर्यंत लाईव्ह पोहोचवतो आहे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर भविष्यामध्ये माझी एवढीच इच्छा राहील, एवढंच एक उद्दिष्ट राहील की राहाता मार्केट कमिटीतील सर्व प्रकारचे लिलाव आपल्या सर्व राहाता तालुक्यातील, आसपासच्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे, त्यासाठी मी प्रयत्न करीत आहे. तरी आपण सर्वांनी मिळून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला घरबसल्या ही पिकाची माहिती मिळाली पाहिजे. धन्यवाद.